का करावं या माणसाचं, ना घरचं ना दारचं ना पोराचं, दिवस रात्रभर दारू दारू, वेतांगलं या माणसापायी.
का झालं बा ज्योत्स्नाबाई?
आजी बरं झालं तुम्ही आले, हे बेवडं पाहणं चाला बरं, त्यांना नालीतून काढू लागा बरं.
अबे तू कवरी नालीतून काढशील त्याले?
का करू मग आता?
अरे त्याला व्यसनमुक्ती केंद्रात पाठव ना.
हे नेलं होतं ना जे राहते का बेवडं?
अहो ज्योत्स्नाबाई, तुला चुकीच्या व्यसनमुक्ती केंद्रात पाठवलं. वणीतल्या माहिती का लालगुडा येतं जन्नत सेलिब्रेशनच्या समोर भगवान पाचभाई सरचं संजीवनी व्यसनमुक्ती केंद्र आहे. तिथं माहिती का आतापर्यंत साडेसहाशे लोकांची दारू सुटली.
संजीवनी व्यसनमुक्ती केंद्र, जिथे शंभर टक्के दारूच्या व्यसनापासून मुक्ती मिळते. भगवान पाचभाई सर हे स्वतः व्यसनाधीन होते. सुरुवातीला त्यांनी स्वतःवर उपचार केला आणि त्यांनी दारू मुक्त झाल्यानंतर समाजातील दारू पीडितांची मदत करावी या उद्देशाने संजीवनी व्यसनमुक्ती केंद्र सुरू केले, ज्यामध्ये उपचाराच्या पद्धतीमध्ये दारुड्याला मानसिकदृष्ट्या तयार केले जाते. माणसाच्या शरीरातील अल्कोहोल काढण्यासाठी वैद्यकीय उपचार, तसंच दारुड्याच्या दारूमुळे त्याच्या कुटुंबात होत असलेल्या अस्तावस्थेचे कारण समजावून सांगून त्याच्या जबाबदारीची जाणीव करून देणे, दारुड्याच्या व्यक्तिमत्वामध्ये परिपूर्ण बदल आणून नव्वद ते शंभर दिवसामध्ये त्याला व्यसनमुक्त केले जाते. व्यसनमुक्ती केंद्रावर राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था आहे. सोबतच योग, प्राणायाम, व्यायाम, ध्यान सोबतच मनोरंजनाची सुद्धा व्यवस्था आहे. तेव्हा आपल्या आजूबाजूला दारुडे असतील तर त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एखाद्याच्या जीवनातला अंधकार दूर करण्यासाठी तेजाची ज्योत बना. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.